गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पाणी टाकीचे अपूर्ण काम विधित कालावधीत पूर्ण करून गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावं या मागणीला घेऊन परसोडी येथील ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. गोंदिया जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत जलजीवन मिशनची कामे करण्यात येत असून देवरी तालुक्याच्या परसोडी गावात देखील दोन हजार बावीस मध्ये जलजीवन योजनेअंतर्गत हर घर नल हर घर जल पोहोचवण्याच्या उद्देशानं गावात तीन हजार लिटर क्षमतेच्या पाणी टाकीचं बांधकाम सुरू झालं. हे काम एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करणं गरजेचं होतं. मात्र पंचवीस सुरू झाला असूनही योजना पूर्णत्वास आली नाही. त्यामुळे परसोडी ग्रामवासियांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पाणी टाकीचे अपूर्ण काम पूर्ण करून देण्याची विनंती केली आहे. येत्या आठ दिवसात अपूर्ण पाणी टाकीचं काम सुरू झालं नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा परसोडी येथील ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून दिलाय. तर ही परिस्थिती एकट्या परसोडी गावातील नसून जिल्ह्यात इतर गावात देखील जलजीवन योजनेचे मागील दोन वर्षापासून कामं सुरू असून पूर्णत्वास न आल्यानं यंदाच्याही उन्हाळ्यात गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. त्यामुळे स्वतः जिल्हाधिकारी या विषयाकडे लक्ष देऊन गावकऱ्यांना पाणी टंचाईपासून मुक्तता मिळवून देतील काय हे पाहण्यासारखं असेल.
मी ईश्वर मोहन कोल्हारे, प्रहार जनशक्ती पक्ष देवरी तालुका अध्यक्ष आहे आणि मोझा म परसोडी ग्रामपंचायत येथील जलजीवन मिशनचे जे काम होतं दोन हजार बावीसच्या आणि ते काम दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करणे होता, परंतु जलजीवन मिशनचे काम अपूर्ण आहे आणि तिथले जे लो ग्रामस्थ आहेत, महिला मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना पाण्याची एवढी समस्या निर्माण होत आहे की हे मार्च मार्च जो आहे, मार्च महिन्यापासून त्यांना पाण्याची खूप अडचण जात आहे आणि चौथा आणि पाचवा महिना आहे, तर चौथा आणि पाचवा महिन्यामध्ये पाण्याची खूप टंचाई भासणार आहे. त्यानिमित्त मी आम्ही मागणी केलेला आहो मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब गोंदिया आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब गोंदिया यांना मागणी केलेलं आहे की मोझा परसोडी ग्रामपंचायत येथे त्वरित पाण्याची पाण्याची जी समस्या आहे ते समस्या लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे प्रयत्न करावे आणि त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यातील
काय मागणी आहे तुमची आता? अपूर्ण काम पूर्ण अपूर्ण काम पूर्ण.
त्याचप्रमाणे मोजा परसोडी ग्रामपंचायत येथील जे काम आहे जलजीवन मिशनचे हे अपूर्ण आहे, ते काम त्वरित लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. आणि परसोडीच्याच नव्हे तर अख्खा गोंदिया जिल्ह्यातील हा जलजीवन मिशनचा समस्या आहे, तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जलजीवनचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. त्या अनुषंगाने मध्ये प्रेस कॉन्फरन्स ठेवण्यात आलेला आहे आणि माझ्या सहकार्याला एक मोजा पर एक आमच्या म्हणजे माझ्या सहकार्य करण्याकरिता.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.